बघा, ए एक काम वीस दिवसात तर बी तेच काम तीस दिवसात पूर्ण करतो. दोघांनी काम सुरू केल्यानंतर काम पूर्ण होण्याच्या पाच दिवस आधी ए काम सोडून गेला, तर उर्वरित काम किती दिवसात पूर्ण होईल असा प्रश्न. सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल असतात, तुमच्या अगोदरच्या परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. पहिली गोष्ट, ए एक काम वीस दिवसात, बी तेच काम तीस दिवसात करतो. ए एक काम वीस दिवसात, बी तेच काम तीस दिवसात करतो. गोष्टी लक्षात घ्या. आता यांचं म्हणजे ए बीचं एका दिवसाचं काम काढण्यासाठी करायचं काय? ए बराबर एक छेद वीस आणि बी बराबर एक छेद तीस. ही अशा पद्धतीची का रचना करायची हो सर? उदाहरणार्थ ए हा पॉवरफुल आहे, ए ला ते काम करण्यासाठी वीस दिवस लागतात, म्हणजे ए साठी त्या कामाचे एकूण जर समजा वीस भाग ठरले तर प्रतिदिन एक भाग याप्रमाणे ए हा ते काम करत आहे. बी ची कार्यक्षमता ए पेक्षा थोडी ढिली आहे, कमकुवत आहे. बी ला ए पेक्षा जास्त वेळ लागतो असं म्हणायचं मला. बी साठी त्या कामाचे उदाहरणार्थ एकूण भाग जर तीस ठरले किंवा ठरतात तर बी हा प्रतिदिन एक भाग याप्रमाणे ते काम तीस दिवसात पूर्ण करणार. ओके, आता आम्हाला जो प्रश्न विचारला, मला असं वाटते हा प्रश्न व्यवस्थित विचारला नाही. उर्वरित काम किती दिवसात पूर्ण होईल? मग आता कोणतं उर्वरित? जेव्हा हा ए काम सोडून निघून गेला त्यानंतरचं काम का? हा एक प्रश्न. लक्ष द्या. दोघांनी काम सुरू केल्यानंतर काम पूर्ण होण्याच्या पाच दिवस आधी ए काम सोडून गेला. लक्षात घ्या.
ए काम सोडून गेला. किती दिवस? काम पूर्ण होण्याच्या पाच दिवस आधी. लक्ष द्या, मांडतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. काम पूर्ण होण्याच्या काम पूर्ण होण्याच्या पाच दिवस आधी ए हा काम सोडून गेला. अर्थातच हे काम आता बी ला करायचं, म्हणजे बीच एच्या अनुपस्थितीत केलेलं काम, काम पूर्ण होण्याच्या पाच दिवस आधी ए काम सोडून गेला, जाऊ द्या. अर्थातच ते काम पाच दिवसाचं काम पूर्ण होण्याच्या पाच दिवस आधी, म्हणजे आता हे जे पाच दिवसाचं काम आहे हे कोणाच्या डोक्यावर पडलं? बीच्या. मग या बीच एच्या अनुपस्थितीत झालेलं काम किती? पाच दिवसाचं काम हे काम सोडून गेल्याच्या नंतर या बीच त्या पाच दिवसाचं काम किती? मग पाच गुणीला या बीची ही कार्यक्षमता प्रतिदिन काम करण्याची. आता हे पाच आणि एक यांचा गुणाकार, अर्थात पाच एक पाच, छेदस्थानी तीस, पाच एक पाच, पाच सख तीस, एक छेद सहा, हे एवढं काम केलं त्यानं अपूर्णांक स्वरूपात. कोण? बी न. काम पूर्ण होण्याच्या पाच दिवस आधी हा ए काम सोडून गेल्यामुळं त्या पाच दिवसाचं काम या बीचं हे पाच दिवसाचं हे काम. लक्षात घ्या. पुढे चला, आता उर्वरित काम काढू, दोघांनी मिळून केलेलं उर्वरित काम. हा प्रश्न थोडासा किचकट केला विचारून. अर्थात उर्वरित काम म्हणजे दोघांचं दोघांचं काम किती बाबा, हा प्रश्न आम्ही स्वतःला विचारला पाहिजे. हे काम जर उदाहरणार्थ एक आहे आणि त्यापैकी हे पाच दिवसाचं याच्या अनुपस्थित अनुपस्थितीमध्ये बीचं जर काम एक छेद सहा आहे, याच्या अनुपस्थितीत पाच दिवसाचं बीचं जर काम एक छेद सहा आहे, हे एक छेद सहा जेव्हा या पूर्ण कामातून आम्ही वजा करतो तेव्हा उर्वरित दोघां मिळून केलेलं काम आम्हाला सापडते.
लक्षात घ्या, पूर्णांकयुक्त अपूर्णांक तयार झाला सर, याची सोडवण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा वजा असेल, अंश वजा करा, छेदस्थानी छेद तसाच्या तसा, म्हणजे सहा एक सहा वजा एक छेदस्थानी सहा, पाच छेद सहा. हे दोघांचं काम आहे लेकरांनो, हे आहे दोघांचं काम. This is the both of work. लक्ष द्या, मला काय लई इंग्रजी येत नाही पण बोलल्याशिवाय होत नाही. हे दोघांचं काम आहे, ए आणि बीच. आणि एक काम सोडून गेल्यानंतर हे बीचं काम, उर्वरित काम एक छेद सहा. लक्ष द्या, हे प्रश्न उर्वरित काम किती दिवसात पूर्ण होईल विचारू द्या. आता ह्या कामासाठी दोघांनी हे जे काम केलं ना, उर्वरित काम, या कामासाठी किती दिवस लागले दोघांना मिळून मिसळून काम करण्यासाठी? लक्ष द्या, दोघांचं एका दिवसाचं काम, दोघांचं एका दिवसाचं काम, एका दिवसात ये, हे इथं गोष्टी लक्षात ठेवा बरं. एका दिवसात ए एक छेद वीस तर बी एक छेद तीस एवढं काम करतो. तिरप्या गुणाकारानं अपूर्णांक अपूर्णांकाची बेरीज करा, म्हणजे तीस एक तीस अधिक वीस एक वीस, छेदस्थानी तीस दोन्ही साठ, सहाशे. हे इथं घेतो बा आता, म्हणजे जागा अपुरी म्हणून हे सहाशे, म्हणजे आता हे पाच छेद साठ, याला संक्षिप्त करा, पाच एक पाच, पाच बारा साठ. दोघांचं एका दिवसाचं काम एक छेद बारा. दोघांनी हे काम सोबत मिळून मिसळून केलेलं, त्या कामास किती दिवस लागले, त्यासाठी हे काम दोघांचं पाच छेद सहा आणि याला भागीला दोघांची प्रतिदिन काम करण्याची कार्यक्षमता एक छेद बारा. लेकरांनो, हा बनला संयुक्त अपूर्णांक. संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकामध्ये असलेल्या छेदातील छेद हा अंशामध्ये गुणीला घ्या. ह्या काही गणितीय गुणधर्माच्या गोष्टी पक्क्या डोक्यामध्ये फिट करा. पाच छेद सहा कडे येताना हे बारा गुणीला छेदस्थानी फक्त उरतो एक, म्हणजे साहीन दोन्ही बारा, पाच गुणीला दोन अर्थात दहा दिवस. दोघांनी सोबत केलेलं काम असा प्रश्न पाहिजे होता.
मला असं वाटते दोघांनी दोघांनी सोबत केलेलं काम दोघांनी सोबत केलेलं काम दहा दिवस आणि काम पूर्ण होण्याच्या पाच दिवस अगोदर, लक्ष द्या, काम पूर्ण होण्याच्या पाच दिवस आधी हा ए ए काम सोडून गेल्याच्या नंतर या बी न किती दिवस काम केलं, अर्थात पाच दिवस एकट्यानं काम केलं. या संपूर्ण कामास एकूण किती दिवस लागले, एकतर असा प्रश्न पाहिजे होता, किंवा दोघांनी ते काम किती दिवस सोबत काम केले असा एक प्रश्न पाहिजे, किंवा दोघांना ते काम संपूर्ण काम करण्यास लागणारा वेळ किती असा तरी पाहिजे होता. म्हणजे दोघांचं हे दहा दिवस सोबतचं काम मिळून मिसळून झालेलं आहे आणि या बी न पाच दिवस काम केलेलं, लक्षात घ्या. मग आता हे एकूण पाच दिवस बीचे बीचे पाच दिवस असे म्हणजे पंधरा दिवस या कामाला लागलेले क्रम. या कामाला संपूर्ण किती दिवस लागले? पंधरा दिवस. एखाद्या वेळेस आता तुमच्या मनामध्ये उर्वरित काम किती दिवसात पूर्ण होईल असा जर प्रश्न एखाद्या वेळेस आपण मनाच्या समाधानासाठी की बाबा पण काही नाही, हेच करेक्ट आहे लेकरांनो, इथं हे थोडीशी गिल्ली मिसळ केली आहे ना. एक तर दोन प्रश्न विचारायला पाहिजे, सोबत ए आणि बी दोघांनी सोबत किती दिवस काम केलं असा प्रश्न पाहिजे होता एक, किंबहुना त्या संपूर्ण कामास एकूण किती दिवस लागतात असा एक प्रश्न पाहिजे होता. दोघांचं सोबत झालेलं काम दहा दिवस आणि ए काम सोडून गेल्याच्या नंतर बीच स्वतःच पर्टिक्युलर काम हे पाच दिवस बीचं काम आहे लेकरांनो, पर्टिक्युलर लक्षात घ्या, पाच दिवस मग एकूण कामास पंधरा दिवस लागले, दोघांचं सोबत काम दहा दिवस. हे असं काहीतरी थोडंसं इथं असू द्या. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. सोबत मी वेळोवेळी अपलोड केलेल्या प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या उद्देशानं माऊली मला राबवतात, निमित्त करतात. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली आहेत. विविध जिल्ह्यातील मुलं मुली म्हणजे विविध प्रश्नपत्रिका अर्थात विविध प्रश्नांचा सराव अंगी वेगळाच जोर, आत्मविश्वास, ऊर्जा निर्माण करण्याला कारणीभूत ठरतो, जे ज्यामुळे यश हे सोपं बनते. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनेल, अगदी सोपा. गणिताची भीती अजिबात उरणार नाही. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.